दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोन सराईत आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. इंदिरानगर police ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार परदेशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोन इसम हे राजीवनगर या ठिकाणी एका पांढऱ्या रंगाच्या मोटारसायकलवर बसलेले असून त्याच्याकडे मो- चोरीची मोटारसायकल असून ती मोटारसायकल त्याने विक्रीसाठी आणल्याचं समजलं. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे अधिकारी यांनी सापळा रचून इसम करण रमेश शिंदे आणि श्यामसुंदर मनोज गेडाम यांना पकडून विचारपूस केली असता इंदिरानगर police ठाण्यातील गुन्ह्यात चोरी केलेल्या मोटारसायकल त्यांच्याकडे मिळून आल्या. तसेच विविध police ठाण्यात दाखल असलेले गुन्हे देखील उघडकीस आले आहेत. तसेच या आरोपींना हिरो कंपनीची स्प्लेंडर, यामाहा कंपनीची आर वन फाय या वाहनांची किंमत दोन लाख वीस हजार असून हे वाहने देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले आहेत. याबाबत इंदिरानगर police ठाण्याच्या वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
इंदिरानगर police स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक पंचवीस यामध्ये एक हिरो कंपनीची मेस्ट्रो गाडी वाहन दुचाकी वाहन चोरीस गेले होतं. त्या गुन्ह्याच्या तपासात आमच्या police स्टेशनची डीबी पथक पी एस I Phunde, police शिपाई परदेशी, police शिपाई सागर कोळी, police शिपाई अमोल कोथमिरे, police शिपाई राठोड आणि police शिपाई सौरभ माळी यांच्या पथकाने या गुन्ह्याचा तपास करत असताना यामध्ये दोन आरोपितांचा शोध घेऊन यांना अटक केलेली आहे. करण रमेश शिंदे, वय वर्ष सव्वीस, राहणार राखला plot M I D C road, Ganpati Ganpati मंदिर पाठीमागे, परभणी आणि दुसरं श्याम मनोज गेडाम, वय सव्वीस, राहणार गांधीनगर, आदिलाबाद, तेलंगणा. या दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करून त्यांच्याकडे अधिक तपास करता त्यांच्याकडे त्यांच्याकडून एकूण चार गुन्ह्यांचे गुन्ह्यातील वाहन हे हस्तगत झालेले आहेत, रिकव्हर झालेले आहेत. यामध्ये हिरो मेस्ट्रो वाहन, हिरो कंपनीचं मेस्ट्रो वाहन, यामाहा आर पंधरा चार वाहने आणि बजाज कंपनीची वन फिफ्टी सीसी पल्सर दोन वाहने, अशा एकूण सात मोटरसायकली आठ लाख रुपये किमतीच्या या हस्तगत झालेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त इगतपुरी police स्टेशन कडील वाहन चोरीच्या तपासामध्ये याच दोन आरोपींकडे कडून आमच्या police स्टेशन कडील गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौवेचाळीस ऑब्लिक पंचवीस तसेच एकशे पंचेचाळीस ऑब्लिक पंचवीस या एम यामाहा कंपनीच्या आर वन फाईव्ह मॉडेलच्या वाहना वाहन हस्तगत झालेले आहे. सुमारे दोन लाख वीस हजार रुपये किमतीचे, म्हणजे एकूण दहा लाख वीस हजार रुपये किमतीची वाहने या आरोपींकडनं हस्तगत झालेली आहेत.
तसेच या आरोपींकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तर पुढील तपास police करत आहेत. संकेत भंगाळे, दक्ष न्यूज, nashik.